आपल्या देशाला लाभलेला विस्तीर्ण असा समुद्रकिनारा आणि त्यातलं माशांचं वैविध्य यामुळे मासे खाण्यापासून ते मत्स्यपालनापर्यंत अनेक गोष्टींचा आस्वाद आणि अनुभव आपण घेत असतो. शोभिवंत मत्स्यपालनातून आर्थिक उन्नती कशी साधता येते याविषयी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या मुळदे येथील मत्स्य संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ मत्स्य व्यवसाय डॉक्टर नितीन सावंत यांनी सुयोग्य मार्गदर्शन केलं.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत असणारं मत्स्य संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र मुळदे या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी शोभिवंत मत्स्यपालनातून आर्थिक उन्नती या विषयावरती चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत आणि त्यातून रोजगाराच्या ज्या नवीन संधी आहेत, आर्थिक उन्नतीच्या ज्या नवीन संधी आहेत त्याबद्दल सविस्तर तपशिलाने चर्चा करणार आहोत. आणि यासाठी मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. मी डॉक्टर नितीन सावंत या केंद्राचा प्रमुख तथा शास्त्रज्ञ मत्स्य व्यवसाय म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे आणि या ठिकाणी आम्ही मागच्या 15 ते 18 वर्षापासून शोभिवंत मत्स्यपालन आणि व्यवस्थापन या विषयावर प्रशिक्षण कार्यक्रम घेतोय. त्याचबरोबर या विषयावर विविध प्रकारचं संशोधन करतोय आणि या प्रकारचं विविध तंत्रज्ञान आम्ही जे विकसित केलेलं आहे ते शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आम्ही खुलं केलेलं आहे. या भागातल्या अनेक शेतकऱ्यांना आम्ही या याच्यातनं व्यवसायाचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि या व्यवसाय प्रशिक्षणातून आज अनेक शेतकऱ्यांनी हा व्यवसाय सुरू करून त्यांनी स्वतःच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग खुला केलेला आहे आणि आज ते चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करत असून चांगल्या प्रकारे अर्थार्जन करत आहेत.
मुळातच मासा हा खाद्यप्रेमींचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय. पण मत्स्य व्यवसाय किंवा मत्स्य संवर्धन, मत्स्य शेती हा मर्यादित विषय नाहीये. पुराण काळातला संदर्भ बघितला तर त्यावेळीही कृत्रिम पद्धतीने शोभिवंत माशांचं जतन, संवर्धन केलं जात असल्याची उदाहरणं दिसून येतात. माणसाची जसजशी प्रगती होत गेली तसा अनेक क्षेत्रांचा विकास होत गेला. आज शोभिवंत मत्स्य पालनाचा छंद म्हणा किंवा व्यवसाय उच्च स्थानावर जाऊन पोहोचला आहे. शास्त्रीय पद्धतीने हा व्यवसाय केला जातो. अतिशय कमी जागेत आणि आपल्याकडे उपलब्ध असलेल्या जलस्रोतांच्या माध्यमातून केला जाणारा हा व्यवसाय म्हणजे रोजगाराची उत्तम संधीच आहे.
जगातील प्रत्येक खाद्यसंस्कृतीमध्ये मासा हा खाद्यप्रेमींच्या जिव्हाळ्याचा विषय असून मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यशेती हे दोन परवलीचे शब्द सर्वांना आज परिचित आहेत. परंतु मत्स्यशेती किंवा मत्स्य व्यवसाय हा जो व्यवसाय आहे हा फक्त नैसर्गिक साठ्यांमधून माशांची पकड किंवा मासेमारी करून किंवा मत्स्यबीज संचयनाद्वारे कृत्रिम तलावांमध्ये किंवा जलसाठ्यांमध्ये माशांची वाढ करून संवर्धन करून त्याचं उत्पादन घेणं यापुरताच मर्यादित नसून किंबहुना आपण इतिहास किंवा जर पुरातन ग्रंथांचा संदर्भ घेतला तर नैसर्गिक अधिवासामध्ये जे जे मनमोहक विशिष्ट आकारांचे आणि विविध रंगांचे मासे आहेत त्यांचं पालन करण्याचा, कृत्रिम तलावामध्ये साठवण्याचा छंद हा अनेक वर्षापासून माणसाने जोपासलेला आहे. जशी जशी मानवामध्ये उत्क्रांती होत गेली तसं तसं माणसाने विविध क्षेत्रामध्ये प्रगती केली. त्यामध्ये औद्योगिक क्षेत्र असतील, त्यामध्ये शेतीची विविध क्षेत्र असतील, यामध्ये माणसाने आज प्रगती करून अत्यंत उच्च शिखर साध्य केलेले आहेत. मत्स्य व्यवसायाच्या याच्यामध्ये सुद्धा माणसाने त्याच पद्धतीने प्रगती केलेली असून आजच्या घडीला शोभिवंत मत्स्यपालन हा जगामध्ये एवढ्या वेगाने पसरलेला छंद आहे की तो छायाचित्रणानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा छंद आहे असं सिद्ध झालेलं आहे. आणि या सर्व बाबी जर विचारात घेतल्या तर या माशांची उत्पादन प्रक्रिया समजावून घेणे, यांचं प्रजनन, यांचं संवर्धन आणि यांचं विक्रीयोग्य आकारापर्यंत मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेऊन शास्त्रीय पद्धतीने हा व्यवसाय ज्या पद्धतीने आपण करतो त्याला आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून शोभिवंत मत्स्यपालन किंवा शोभिवंत मत्स्यशेती असं म्हणू शकतो. शोभिवंत मत्स्यपालन हा कमी जागेमध्ये आणि वाजवी गुंतवणुकीमध्ये करता येण्यासारखा व्यवसाय असून या व्यवसायाकरता संपूर्ण जगभरामध्ये सुमारे 4000 ते 5000 विविध प्रजातीचे मासे गोड्या पाण्यामध्ये, खाऱ्या पाण्यामध्ये आणि निमखाऱ्या पाण्यामध्ये आपल्याला मिळतात आणि या माशांना जगभरामध्ये प्रचंड अशी फार मोठी मागणी आहे. जर भारतीय उपखंडाचा आपण विचार केला तर भारतीय उपखंडामध्ये असलेले जे जलस्रोत आहेत या जलस्रोतांमध्ये आपल्याला हा व्यवसाय करण्यासाठी फार मोठी संधी असून याच्यातून फार मोठी रोजगार निर्मिती, फार मोठ्या प्रमाणावर परकीय चलन आणि त्याच्यातून आर्थिक उन्नती करणं आपल्याला शक्य असून हे आपल्या देशवासियांकरता हा व्यवसाय एक फार मोठं वरदान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
शोभिवंत मत्स्यपालनाचा व्यवसाय हा जागतिक पातळीवर दुसऱ्या क्रमांकावर असला तरी आपल्या देशाला मात्र या व्यवसायात अजूनही प्रगती करण्याची गरज आहे. प्रचंड मागणी असणाऱ्या शोभिवंत माशांच्या या व्यवसायाला आपल्या देशात कधी सुरुवात झाली याची माहिती देत डॉ. नितीन सावंत यांनी आपल्या देशात या व्यवसायासाठी उपलब्ध असलेल्या संधीचाही गोषवारा घेतला.
जागतिक पातळीवर या व्यवसायाच्या उलाढालीचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 20 बिलियन डॉलरपेक्षा वार्षिक उलाढाल या व्यवसायामध्ये होते. परंतु दुर्दैवाने भारताचं या व्यवसायामध्ये असलेलं जे कंट्रीब्युशन आहे ते अतिशय नगण्य आहे. साधारणपणे 0.32% एवढंच कंट्रीब्युशन आपल्या देशातून या व्यवसायामध्ये केलं जातं. भारतामध्ये शोभिवंत माशांची निर्यात ही 1969मध्ये सुरू करण्यात आली. परंतु मागच्या 50, 52, 53 वर्षामध्ये ह्या व्यवसायामध्ये जी आपण प्रगती साधलेली आहे त्या प्रगतीतून आज असं दिसतंय की आपण या व्यवसायात बरेच पिछाडीवर आहोत. आजच्या घडीला भारतामध्ये साधारणपणे शोभिवंत माशांची निर्यात ही 500 ते 600 कोटी रुपयापर्यंत मर्यादित आहे. आणि जर याचं एकूण पोटेन्शियल बघितलं, याची एकूण व्यवसायाची क्षमता बघितली तर सुमारे 15,000 कोटी रुपयाची क्षमता आजच्या घडीला आपल्या देशाची आहे. जागतिक पातळीवर जे महत्त्वाचे देश या माशांची आयात करतात त्या देशांमध्ये अमेरिकन खंड संपूर्ण आहे, त्यामध्ये अमेरिका असेल, कॅनडा असेल, ब्राझील असेल आणि त्याच्या आजूबाजूचे देश असतील. युरोपियन खंड संपूर्णपणे या माशांची मोठ्या प्रमाणावर आयात करतं. ऑस्ट्रेलियन खंड या माशांची मोठ्या प्रमाणावर आयात करतं. जपान, सिंगापूर, हाँगकाँगसारखे देश या माशांची मोठ्या प्रमाणात आयात करतात. दक्षिण आफ्रिकेसारखे देश या मोठ्या मोठ्या प्रमाणावर या माशांची आयात करतात. आणि याची जी निर्यात होते या निर्यातीमध्ये जो सिंहाचा वाटा आहे तो आशिया खंडाचा आहे. मग आशिया खंडामधले भारत असेल, पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, भूतान असेल, म्यानमार असेल, थायलंड असेल, मलेशिया असेल, कंबोडिया असेल किंवा इस्रायलसारखे देश असतील, हे जागतिक व्यापारामध्ये फार मोठ्या प्रमाणावर या शोभिवंत माशांची निर्यात करतात. आणि त्यामुळे भविष्यामध्ये आशिया खंडातून या माशांची निर्यात अजून वाढवण्याला फार मोठा स्कोप असल्यामुळे त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये या व्यवसायामध्ये वृद्धी करण्याकरता आपल्याकडे संधी उपलब्ध आहेत.
शोभिवंत माशांची निर्यात ही भारतातील काही ठिकाणाहून होत असते. त्यामुळे या व्यवसायात आपल्या देशाचा वाटा निश्चितच आहे. माशांच्या विविध प्रकारच्या प्रजाती इथे आढळतात. त्यांचं जतन आणि संवर्धन करणं शक्य आहे. व्यावसायिकदृष्ट्या मुंबई हे या सगळ्या गोष्टींसाठी किंवा मासे विक्रीसाठी मोठं मार्केट असलं तरी कोकण, गोवा वगैरे सारखे प्रदेशही यासाठी अनुकूल आहेत.
मी जसं मगाशी म्हटलं की भारतामधून काही प्रमाणामध्ये शोभिवंत माशांची निर्यात ही परदेशामध्ये केली जाते, त्यामुळे या व्यवसायामध्ये भारतीयांचा वाटा निश्चितपणे निर्यातीमध्ये आहे. भारतामध्ये जे उपलब्ध क्षेत्र आहेत आणि त्याची जी अनुकूलता आहे त्याचा जर विचार केला तर आपल्याला या व्यवसायामध्ये चांगला स्कोप आहे. आणि भारतामध्ये साधारणपणे 600 ते 700 प्रजातीच्या माशांचं प्रजनन आणि संवर्धन आपल्याला या ठिकाणी व्यावसायिक तत्वावर करता येणं शक्य आहे आणि ते सध्या केलं जात आहे. याचं जर सगळ्यात मोठं मार्केट आपण बघितलं तर महाराष्ट्रातलं मुंबई हे जे शहर आहे हे शोभिवंत माशांच्या विक्रीचं सगळ्यात मोठं या देशामधलं ठिकाण आहे. आणि या ठिकाणी जे मासे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतात ते भारतामधल्या कलकत्ता आणि चेन्नई या भागातनं होतात. म्हणजे ह्या व्यवसायाची जी व्याप्ती मोठ्या प्रमाणावर हा जो व्यवसाय पसरलेला आहे तो कलकत्ता आणि चेन्नई या या भागापुरता मर्यादित आहे. परंतु जी बाकीच्या देशामधली जी बाकीची अनुकूल क्षेत्र आहेत त्याचा जर अतिशय चांगल्या प्रकारे आपण विकास केला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला कोकणाचा भाग आहे, गोवा राज्य आहे, कर्नाटक राज्य आहे, केरळचा काही भाग आहे, तमिळनाडू आहे, त्याच्यानंतर ओरिसा आहे आणि पश्चिम बंगाल ह्या राज्यांमध्ये जो अनुकूल असा प्रदेश आहे हा प्रदेश या व्यवसायासाठी भविष्यकाळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे विकसित करण्याला संधी आहे. परंतु हा विकास करताना जर आपण धोरणात्मक पद्धतीने त्याचं नीट नियोजन केलं आणि त्या पद्धतीने जर हा विकास साध्य करण्यासाठी पावलं उचलली तर हा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येणं शक्य आहे. आणि मग या धोरणात्मक याच्यामध्ये आणि नीट नियोजनाच्या पद्धतीने जर आपल्याला याचा विकास करायचा असेल तर याच्यातल्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्याचा आपल्याला प्रामुख्याने विचार करावा लागेल. आणि या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे सातत्यपूर्ण रीतीने बीज निर्मिती करणं या माशांची, सातत्यपूर्ण रीतीने व्यापारी तत्वावर या माशांचं संवर्धन करणं आणि त्याचं उत्पादन घेणं, सातत्यपूर्ण रीतीने हे मासे बाजारपेठेमध्ये याचा पुरवठा करणं, त्यानंतर ह्याच्यासाठी एक चांगल्या प्रकारची वाहतूक प्रणालीचा विकास करणं, त्याच्यानंतर या माशांच्या दरांसाठी बाजारामध्ये त्याचं प्रमाणीकरण करणं, कारण हा जो व्यवसाय आहे तो थोडासा व्होलाटाईल मार्केटिंगचा भाग आहे, कारण याच्यामध्ये दरांची निश्चिती आज एक दर, उद्या दुसरा दर, परवा तिसराच दर अशा पद्धतीचं फ्लक्च्युएशन सतत होत असल्यामुळे बाजारामध्ये या माशांच्या दराचं प्रमाणीकरण करणं अतिशय आवश्यक आहे. त्या व्यतिरिक्त बाजारपेठेचा विकास करणं आवश्यक आहे आणि तांत्रिक मनुष्यबळाची चांगल्या प्रकारची निर्मिती आपण जर या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून करू शकलो तर भविष्यकाळामध्ये किंवा येत्या 10-15 वर्षामध्ये या व्यवसायामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीची उंची आपल्या देशाला गाठता येणं शक्य आहे.
जागतिक पातळीवरचा हा मत्स्यपालनाचा छंद एक व्यवसाय म्हणून पुढे येतोय, पण इतकंच नव्हे तर माणसाचं आरोग्यही यामुळे सुदृढ राहू शकतं.
मी जसं मगाशी सांगितलं, छायाचित्रणानंतरचा जो राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचा द्वितीय क्रमांकाचा जो छंद आहे तो शोभिवंत मत्स्यपालन आहे. त्यामुळे तो एक जागतिक पातळीवरचा छंद म्हणून सध्या प्रसिद्ध आहे. त्यामुळे शोभिवंत मत्स्यपालनामध्ये विविध प्रजातीचे जे मासे लागतात त्याची मागणी जगामध्ये फार प्रचंड मोठ्या प्रमाणावर दिवसेंदिवस वाढत आहे. त्या व्यतिरिक्त जर विचार केला तर शोभिवंत मत्स्यपालन हा माणसाच्या मानसिक आरोग्याशी निगडीत असा छंद आहे आणि या मानसिक आरोग्याशी निगडीत असणारे जे मानसिक विकार असतील किंवा माणसाचा रक्तदाब असेल, माणसाचा हृदयविकार असेल, तर यांना नियंत्रित करण्याची क्षमताही शोभिवंत मत्स्यपालनामध्ये आहे असं वैद्यकशास्त्राने त्यांच्या अभ्यासांती सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे शोभिवंत मत्स्यपालनाला जागतिक पातळीवर फार मोठा वाव आहे. त्या व्यतिरिक्त शोभिवंत मत्स्यपालन जर आपण आपल्या घरामध्ये, आपल्या कार्यालयामध्ये किंवा आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये आपण ते केलं आणि त्याचं उत्कृष्ट प्रकारे आपण एस्टॅब्लिशमेंट केली तर तुमच्या या घरातल्या कार्यालयाच्या आणि तुमच्या आजूबाजूच्या परिसराच्या सौंदर्यामध्ये वाढ आपल्याला करता येऊ शकते.
कमी जागेत कमी मनुष्यबळात करता येणारा हा व्यवसाय उत्पन्नाच्या दृष्टीनेही लाभदायक आहे, तसंच सौंदर्याचं अनोखं रूप दाखवून देणारा आहे. अतिशय मोलाच्या अशा या व्यवसायाविषयी डॉ. नितीन सावंत यांनी अतिशय सुंदर आणि सुयोग्य मार्गदर्शन केलं.
हा व्यवसाय हा कमी मनुष्यबळामध्ये, कमी जागेमध्ये आणि वाजवी गुंतवणुकीमध्ये करता येणं शक्य आहे. आणि त्या व्यतिरिक्त हा व्यवसाय हा प्रदूषण मुक्त आणि पर्यावरणपूरक असल्यामुळे आणि या व्यवसायामध्ये जो ॲप्रिशिएशन रेशो आहे, म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्हाला जर ॲप्रिशिएशन रेशो चांगला असेल तर तो व्यवसाय अतिशय प्रॉफिटेबल होऊ शकतो. तर या व्यवसायामध्ये जर तुम्ही विचार केलात तर ॲग्रिकल्चर किंवा इतर व्यवसायांमध्ये जे ॲप्रिशिएशन असतं तर 1 रुपया गुंतवणूक तुम्ही जर केलीत तर त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त 2 रुपये मिळतात. परंतु या व्यवसायामध्ये जर तुम्ही 1 रुपया गुंतवणूक केली आणि तुमचं व्यवस्थापन अतिशय चांगलं असेल तर तुम्हाला 3 रुपयापर्यंतचा परतावा याच्यातनं मिळू शकतो. मग या सगळ्या दृष्टीने आपण जर विचार केला तर व्यावसायिकदृष्ट्या शोभिवंत मत्स्यपालनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
शोभिवंत मत्स्यपालनासाठी जागतिक पातळीवर बघितलं तर कितीतरी हजार प्रजाती यासाठी उपलब्ध असल्याचं दिसून येतं. त्यातही अंडी देणारे मासे आणि पिल्लं देणारे मासे असे दोन विभाग येतात. विशिष्ट माशांची विशिष्ट प्रकारची प्रजनन पद्धती असते. या प्रजाती त्यांच्या प्रजनन पद्धती आणि या सगळ्याची व्याप्ती आणि मोल या सगळ्या गोष्टी डॉक्टर नितीन सावंत यांनी अतिशय सुंदर पद्धतीने उलगडल्या.
या व्यवसायामध्ये जागतिक पातळीवर सुमारे 4 ते 5 हजार प्रकारच्या प्रजाती उपलब्ध आहेत. परंतु ह्या ज्या सगळ्या प्रजाती आहेत ह्या दोन विभागामध्ये विभागल्या गेलेल्या आहेत. एक म्हणजे पिल्लं देणारे मासे आणि दुसरं हे अंडी देणारे मासे. पिल्लं देणाऱ्या माशांमध्ये एकूण 4 कुटुंब महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये गप्पी, प्लॅटी, मोली आणि सोरटेल असे 4 प्रकार त्याच्यामध्ये आहेत. आणि हे मासे जे शेतकरी किंवा जे उद्योजक या व्यवसायामध्ये पदार्पण करत असतात आणि ते बिगिनर्स असतात त्यांना ज्या माशांचं प्रजनन आणि बीजोत्पादन करायचं असतं त्याच्यासाठी अतिशय चांगले आहेत. या माशांची जी प्रजोत्पादन पद्धती आहे ती अतिशय सोपी आहे. ज्या ठिकाणी या माशांचं प्रजोत्पादन करायचं आहे त्या ठिकाणी या माशांना एका वॉटर टँकमध्ये किंवा एका टाकीमध्ये आपण एकत्रितरित्या ठेवू शकतो आणि त्यांना त्या ठिकाणी लपण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी लागते. त्याच्यामध्ये आपण जे ॲक्वेटिक प्लांट्स असतात म्हणजे पाण वनस्पती असतात, त्यानंतर ज्या माशांच्या पिशव्या पॅक करायला आपण प्लास्टिकच्या पिशव्या वापरतो त्याच्या स्ट्रिपचे गुच्छ असतात किंवा आपण स्वेटर वगैरे विणण्यासाठी जे धागे वापरतो त्या उलन्सचे आपण गुच्छ करून त्याच्यामध्ये टाकू शकतो आणि त्या ठिकाणी ते मासे पिल्लं देतात आणि त्यापासून आपल्याला त्याची बीजनिर्मिती करता येते. दुसऱ्या पद्धतीमध्ये आताच आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की या ठिकाणी ज्या टाक्या आहेत त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे तरंगते पिंजरे आपण तयार करतो आणि त्याच्यामध्ये 1:4 1:5 नर आणि मादी या प्रमाणामध्ये मासे त्या ठिकाणी सोडतो आणि त्या पद्धतीने सुद्धा त्याची आपण पिल्लांची निर्मिती करू शकतो. जरी या माशांमध्ये आपण या माशांच्या किमती कमी असल्या आणि या माशांचं प्रजनन फार सोपं असलं तरीसुद्धा याच्यामध्ये अनेक प्रजाती सध्या निर्माण केलेल्या गेलेल्या उपप्रजाती आणि ह्या सगळ्या प्रजातींचं व्यवस्थापन आणि या सगळ्या प्रजातींचं प्रजनन आणि बीज निर्मिती करण्यासाठी आपल्याकडे तांत्रिक मनुष्यबळ असण्याची आवश्यकता आहे. या माशांचं एकूण जर आपण हे बघितलं तर हे मासे कमी किमतीत जातात, परंतु जर तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवर एकूण व्यापारामध्ये या माशांचं कंट्रीब्युशन तुम्ही बघितलं तर किती कॉन्ट्रीब्युट होतात, 4च कुटुंब आहेत फक्त. परंतु याच्यातला जो गप्पी जातीचा मासा आहे तो एकूण व्यवसायाच्या 25% टोटल कंट्रीब्युशन करतो. त्यावरून तुम्हाला या माशांचा एकूण व्याप्ती या व्यवसायामधली लक्षात येऊ शकते. यानंतर जे दुसरे मासे आहेत ते अंडी देणारे मासे आहेत. आता जे अंडी देणारे मासे आहेत ते याच्यामध्ये सगळ्यात मोठं कुटुंब आहे आणि या अंडी देणाऱ्या माशांमध्ये विविध प्रकारच्या अंडी देण्याच्या विविध प्रकारावरून त्यांच्या कॅटेगरी केल्या गेलेल्या आहेत. आणि या कॅटेगरीमध्ये एकूण 5 कॅटेगरी आपण त्यामध्ये डिमार्केट करू शकतो. त्याच्यामध्ये जी पहिली कॅटेगरी आहे ती अंडी इतस्ता सोडणारे मासे. त्याच्यामध्ये जे मासे असतात, आता या ठिकाणी त्याच्यातले काही मासे आहेत की बार्ब आहेत, डॅन्यू आहेत, त्याच्यानंतर टेट्रा जातीचे जे मासे आहेत, हे मासे निसर्गामध्ये अंडी सोडून देतात. म्हणजे मादी अंडी सोडते आणि नर त्याला फलित करतो आणि ती अंडी निसर्गामध्ये विखुरली जातात आणि ती निसर्गाच्या भरोश्यावरच त्याच्यातनं पुढला त्याचं डेव्हलपमेंट होऊन त्याच्यातनं पिल्लं बाहेर पडतात. त्यामुळे या माशांपासून जी अंडी मिळवायची असतात त्याकरता आम्ही शास्त्रीय पद्धतीमध्ये छोटे ट्रॅप वापरतो, त्याच्यामध्ये मासे ठेवतो आणि त्या टाकीमध्ये ठेवून त्याच्यापासून अंडी मिळवतो आणि त्याच्यापासून पुढचं बीजोत्पादन करतो. ह्याच्यातले जे दुसरे मासे आहेत ते अंडी चिकटवणारे मासे आहेत. अंडी चिकटवणारे जे मासे आहेत त्याच्यामध्ये दोन प्रकारचे मासे आहेत की अंडी सोडून देऊन ती आपोआप चिकटली जातात आणि दुसरे आहेत ते अंडी स्पेसिफिकली चिकटवणारे मासे. जे अंडी सोडून देऊन चिकटणारे मासे आहेत त्याच्यामध्ये एक मोठी कॅटेगरी आहे ती म्हणजे गोल्डफिश आहे आणि दुसरे आहेत ते कोई कार्प आहेत. आता हे मासे अंडी सोडतात आणि ते विशिष्ट जे खाली सबस्ट्रॅटम किंवा खाली ज्या काही गोष्टी ठेवलेल्या आहेत त्याच्यावर जाऊन चिकटतात आणि एकदा ही अंडी त्या ठिकाणी चिकटली की आपल्याला नर आणि मादी त्याच्यापासून वेगळे करावे लागतात आणि त्याचं आपल्याला त्याच्यातून प्रजनन होतं आणि त्याच्यातून आपल्याला बीज निर्मिती होते. दुसरे जे मासे आहेत ते अगदी स्पेसिफिकली अंडी चिकटवतात, ते पृष्ठभाग शोधतात, तो स्वच्छ करतात आणि त्या ठिकाणी मादी अंडी चिकटवते, नर ती फलित करतो आणि त्या अंड्यांची ते काळजी घेतात आणि ती काळजी घेतल्यानंतर त्याच्यातनं पिल्लं बाहेर येतात आणि ती पिल्लं नंतर आपण बीज निर्मिती आणि या सगळ्या पुढच्या गोष्टींकरता त्याचा आपण वापर करू शकतो. ह्याच्यातली जी त्याच्या पुढची कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये बुडबुड्यांच्या साहाय्याने घरटी बांधून त्याच्यातनं पिल्लं ठेवणारे काही मासे आहेत. त्याच्यामध्ये गुरामीजमधल्या बऱ्याचशा व्हरायटी आहेत, एक 6-7 प्रकारच्या, म्हणजे त्याच्यामध्ये गोल्डन गुरामी आहे, पर्ल गुरामी आहे, ब्ल्यू गुरामी आहे, त्याच्यामध्ये मूनलाईट गुरामी आहे, डॉर्फ गुरामी आहे, किसिंग गुरामी आहे, आणखी काही गुरामीच्या व्हरायटीज आहेत. तर हे जे मासे आहेत, त्याच्यानंतर सयामीज फायटर जातीचे मासे आहेत. हे मासे त्यांच्या लाळेच्या साहाय्याने बुडबुडे तयार करतात आणि ते बुडबुडे पाण्याच्या पृष्ठभागावर घरट्याच्या स्वरूपामध्ये एकत्र करतात आणि त्याच्यामध्ये मादी जी अंडी सोडते ती फलित करून नर त्या याच्यामध्ये ती अंडी ठेवतो आणि त्या ठिकाणी ती अंडी पुढच्या सगळ्या डेव्हलपमेंटल स्टेजेस होऊन त्याच्यातनं पिल्लं बाहेर येतात. आणि या दरम्यानच्या प्रक्रियेमध्ये एकदा अंडी देण्याची प्रक्रिया पूर्ण झाली की नर असतो तो मादीला चेस करायला सुरू करतो, तिला मारायला सुरू करतो. त्यावेळी आपल्याला त्या ठिकाणून मादीला बाजूला करावं लागतं आणि नर काही दिवस त्या ठिकाणी ठेवून एकदा पिल्लं त्याच्यातनं बाहेर आली की आपण नराला वेगळं करून नंतर ती पिल्लं वाढवतो आणि अशा पद्धतीने बीजोत्पादन करण्यात येतं. आणि याच्यानंतर याच्यातली शेवटची जी कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये जे काही मासे आहेत त्याच्यामध्ये मॉर्फ्स आहेत, ओरॅटस आहेत, त्याच्यानंतर फायर माउथसारखे मासे आहेत. हे मासे तोंडामध्ये स्वतःच्या अंडी ठेवतात आणि ती तोंडामध्ये अंडी उबवतात आणि ती अंडी उबवल्यानंतर त्याची पिल्लं बाहेर काही दिवसानंतर येतात. अशा पद्धतीने ते त्या पिल्लांची काळजी घेतात आणि त्याचं ब्रीडिंग हे त्या पद्धतीने करता येतं.
सौंदर्यदृष्टी आणि आर्थिक लाभ यांचा संगम साधणारा हा व्यवसाय शेतकऱ्यांच्या घरादाराला आणि आयुष्यालाही आगळीच शोभा आणेल आणि देशाचं प्रगतीपथावरचं पाऊल आणखी पुढे पडेल हे नक्की.